हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये स्वागत आहे. तर आपण आलो आहे काजूत आज सकाळ सकाळ. सो मी थोडं लेटच चालू केलं आहे, कारण की आपल्याला माणसं पण मिळत नाहीत काजूत. आणि आपल्याला याआधी पण आपण एक हात मारला होता सगळ्या काजूंवरती, तर बोंडं बऱ्यापैकी आपण काढलेली होती, पण आता परत बोंडं तयार झाली होती. बघा सगळीकडे, म्हणजे तुम्ही बघू शकता इकडे पण आहेत, सगळीकडे म्हणजे सगळ्या काजूंवरती झाल्यात. सो आम्ही कालपासून आम्ही जे काही घरचे आहेत ते सगळे येऊन आम्ही बोंडं काढतो आहे. तर त्याच्यामुळे थोडी घाई झाली. आणि कसं सुक्या बियांचा भावसुद्धा निघाला आहे. सो आता तरी मार्केटमध्ये 135ने आहे. सो सुक्या बियांचा जो भाव असतो ना तो पटकन उतरतो. त्याच्यामुळे आता आपल्या काजूमध्ये बऱ्याच अशा सुक्या काजू झालेल्या आहेत. त्याच्यामुळे ना आपल्याला पटपट पटपट काढावे लागतात. त्याच्यामुळे आम्ही रोज येऊन असे काढतो आहे. सो आत्तासुद्धा मी एक बादली काढलेली आहे, तुम्हाला दाखवते. सो सगळीकडे बोंडं तयार झालेली आहेत, त्याच्यामुळे ना घाई झाली आहे. तुम्ही बघू शकता सगळीकडे, म्हणजे काल पण आम्ही 2 पिशव्या भरून काजू काढलेल्या. बघा सगळीकडे तुम्हाला बघायला मिळतील. आणि ऊन पण काहीच्या काय आहे. आणि कसं माहिती आहे, उन्हातून काम थोडं स्लो होतं, जसं पाहिजे तसं होत ना. आणि मग एकदा सावली आली ना 3-3:30 नंतर की मग फास्ट काम होतं, कारण की उन्हातनं खूप दमायलासुद्धा होतं, घामसुद्धा येतो त्याच्यामुळे. आणि आपले जे काम आहे ते चालूच आहे. सो खूप म्हणजे खूप खाकटे वगैरे तयार झाली आहेत बोंडं, त्याच्यामुळे आपलं काम चालू करतो आहे. आणि आता कसं शिमगा आहे ना, त्याच्यामुळे माणसं मिळत नाही आहेत. जसं आपल्याला गेल्या वेळेस माणसं मिळाली होती 3-4, तशी यावेळेस एक पण नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण घरातले जे आहोत ते जाऊन थोडे थोडे जरी काढले तरी खूप आहेत, कारण की कसं खाली खूप बिया पडलेल्या आहेत ना, सो त्याच्यामुळे जमावे लागतात. मग शालजी वगैरे येऊन खाऊन जाते. तर ऊन पण बघा किती आलं आहे आणि आपल्याला काढायचे आहे. मी तुम्हाला दाखवते, एक बादली आम्ही काढलेली आहे सकाळी येऊन, ती दाखवते. हे बघा पूर्ण एक बादली काढलेली आहे आणि सगळ्या 7 नंबर काजू आहेत आणि अजून आपल्याला बरीच काढायची आहेत. सो म्हटलं चला तुम्हाला दाखवावं, कारण की व्हिडिओज मी उशिरा चालू केला आहे, कारण की म्हटलं चला आधी काढते, त्याच्यानंतर मग व्हिडिओ बनवूया तुम्हाला दाखवायला. सो आपल्या ज्या काजू आहेत ना सगळीकडे आता म्हणजेच बोंडं तयार झाले आहेत. आणि जर आता आपण दुसऱ्यांदा जर हात मारला ना तर बऱ्यापैकी जी बोंडं आहेत ती कमी होतील. आणि मग नेक्स्ट टाईम आपल्याला जेवढं जास्त हे नाही पडणार, म्हणजे जोर नाही पडणार. तर आता जे आहे ते आपण सगळे काढून घेणार आहोत आणि भेटूया आपण नंतर. हे बघा सगळीकडे असे बोंडं तयार झाले आहेत. सो मी ना नंतर दाखवते, आता थोडं काम करूया मग दाखवते. तर आता मी एक बादली पूर्ण भरलेली आहे, ते आता आपण पिशव्यांमध्ये वगैरे ओतूया, त्याच्यानंतर मग जाऊया. सो सुरुवात तर आपली कामाची आहेच चालू, बघू शकता तुम्ही. बघा बोंड सो मे महिना पण अजून ना चालू नाही झाला आहे, तर एवढी गरमी होते ना, खूप गरमी, खूप म्हणजे खूप गरमी होते, काही कळतच नाही आहे. आणि रानात तर खूपच गरमी. हो बघा, असे बोंड थाकटी तयार झाले आहेत आणि आता आपण सगळी काढणार आहोत. आणि ना फायनली आपल्याला उद्यासाठी ना माणसंसुद्धा मिळाले आहेत. सो उद्या पण आपल्या काजूमध्ये माणसं आहेत. सो आज कसं रविवार असल्यामुळे ना खूप लोकं बैठकीला जातात, त्याच्यामुळे माणसं नाही आहेत. आणि काही लोकांची घरची कामं किंवा बाहेर घेतलेली कामं असतात ना बायकांची, तर मग सगळे तिकडे असतात, त्याच्यामुळे मग काय करता येत नाही. पण जेवढं आपल्याच्यान होईल तेवढं आपण करायचं. थोडं थोडं जरी आपण बोंडं काढलेली तरी तेवढा भार कमी होतो आणि मग नंतर मग नेक्स्ट टाईम जास्ती भारी होत नाही. तर अशा पद्धतीने आपली जी बोंड आहे ती आपण आता काढायला तयार केलेली आहे. सो एक पिशवी आपली भरली असेल, तर बाकीची बघूया किती दुपारपर्यंत जेवेपर्यंत जेवढं काही काम होईल तेवढं आपण करणार आहोत. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि अजून आपले भारीत भारी हा महिना आणि पुढचे 15 दिवस एवढंच काहीतरी काम चालेल, कारण की बऱ्यापैकी आपल्या ज्या काजू आहेत त्या आता उलगत आलेल्या आहेत, ओल्या आहेत कुठेतरी, पण त्या पण आपल्या देतो आहे, कारण की आता सीझन खूप असल्यामुळे ना ओल्या पण आपल्या संपतात, त्याच्यामुळे आपल्या ज्या काजू आहेत त्या उलगणार आहेत. उलगणे म्हणजे काय तर संपणे थोडक्यात. सो आमच्याकडे कोकणामध्ये उलगणं म्हणतात. अशा पद्धतीने आपली जी काजू आहेत ते आपण सगळी आता काढायला सुरुवात केलेली आहे. मी मगाशी पण तुम्हाला दाखवले की आपण किती काजू काढलेले आहे. सो काल पण आपण आलेलो, मी काल व्हिडिओ नाही बनवला, सो म्हटलं आज बनवूया, तो पण उशिराच बनवला आहे. आणि आता आपण सगळी काढणार आहोत बोंडं. आणि तुम्हाला माहिती असेल बोंडं जे आपण आहोत ते काय टाकून देतो, त्याचा काय उपयोग नाही करत. सो आधी लोकं त्याच्यापासून दारू वगैरे वाढायचे, पण आपण टाकून देतो. काही लोकं कामाला आपल्याकडे असतात ते घेऊनसुद्धा जातात आणि मग त्याच्यापासून ना भाजलेली बोंडं म्हणजे चुलीमध्ये भाजतात आणि खातात, ते पण एक मस्त लागतात. अशी पण खातात मीठ मसाला लावूनसुद्धा. सो ते त्याच्यात पण म्हणजे ते पण खूप चांगलं लागतं. सो ते बोंडं अशी अशा पद्धतीने पण खातात किंवा शिजवूनसुद्धा खातात. शिजवून तर एकदम कापसासारखे लागतात. तर अशा पद्धतीने बोंडांचासुद्धा वापर केला जातो. सो ऊन बघा किती आहे, त्याच्यामुळे ना सुचत नाही आहे काय. आणि आता शेतीची पण कामं चालू होतील, म्हणजे ऑलमोस्ट झाले आहेत, म्हणजे भाजवण वगैरे सुरुवात झाली आहे भाजवणीला, पण जी काही बाकीची कामं आहेत ती पण आहेत. सो आंबेसुद्धा तयार होत आहेत आणि काजू आता ऑलमोस्ट आपल्या ह्या वेंगुर्ला आहेत त्या संपत आल्यात, पण ज्या गावठी आहेत त्या आता पण चालू होतील, त्या पण आपल्याला काढाव्या लागतात. सो हे बघा.
बोंड. सो आपण काढून घेऊया, नंतर मग भेटूया जाता जाता. तर आपण ना, मी तुम्हाला सकाळी पण दाखवलं की आपण आलो होतो आणि आपण आता संध्याकाळचं पण आलो आहे. सो आपल्याला ऑर्डर पण होती ओल्या काजूंची. ओल्या काजू पण आपण काढलेले आहेत आणि आता आपण सुक्या काजू काढायला जाणार आहोत. तर आपण आज सकाळी पण आलो होतो आणि आपलं संध्याकाळी म्हणजे संध्याकाळचं पण आलो आहे. प्लस उद्या आपल्या काजूमध्ये सुद्धा माणसं मिळाली आहेत, 2-3 काय आहेत पण ते आहेत, येणार आहेत. सो त्याच्यामुळे आमचा जो खालचा जो पट्टा आहे आपला तो आपण कंप्लीट करून घेणार आहोत. आणि तुम्हाला दाखवायचं आहे बघा, बोंडं फुल रसरशीत आहेत आणि एकदम म्हणजे तयार झालेली आहेत. सो तुम्ही ही खाण्यासारखी आहेत. आणि जे एकदम पण हिरवी असतात ना ते आपण खाऊ नाही शकत, कारण की त्याच्याने आपल्याला खकव लागतो, म्हणजे आपला घसा ना धरतो. ही एकदम प्युअर पिकलेली आहेत आणि मस्त अशी रसरशीत आहेत. आणि जर मी आता ह्यांना पिळली ना तर ह्याच्यातून खूप सारं पाणी निघेल. सो अशा पद्धतीने मस्तपैकी बोंडंसुद्धा आहेत बघा, म्हणून मी एक साईडला काढून ठेवले. एकदम प्युअर आहेत, म्हणजे एकदम पिकलेली धम्मक अशी. सो ते होते तुम्हाला दाखवायचे आणि आता आपण जाणार आहोत. सो आपल्या इकडच्या तुम्हाला काजू बघा पूर्ण क्लीन दिसतील, कुठेतरी एखाद दुसरं बोंड राहिलं असेल वरती असल्यामुळे, पण आपल्या बऱ्यापैकी काजू काढून झालेले आहे. सकाळी पण आपण काढलेले आहेत आणि आता पण आपण जाणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आपल्या व्हिडिओजमध्ये ना तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त कशी माहिती पोहोचेल किंवा कोकणामध्ये काय काय चालू असतं किंवा कोकणामध्ये त्या त्या पिरियड वाईज कोणकोणती कामं चालू असतात ते तुमच्यापर्यंत मी दाखवायचा प्रयत्न करते. आणि त्यासाठी जर अजून तुम्हाला खूप छान छान व्हिडिओज बघायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता काजूचा जो सीझन आहे, आपल्या वेंगुर्ला काजूचा जो सीझन आहे तो ऑलमोस्ट होत आला आहे, थोडा बाकी आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे भारी भारी अजून एक पाऊण महिना वगैरे असेल, कारण की आता कसं ऊन मोठ्या प्रमाणात पडतं, त्याच्यामुळे बोंडांची जी प्रोसेस आहे किंवा बोंडं जी झाडावरची जी तयार होतात ना ती लवकर तयार होतात उन्हामुळे. तर हीट खूप असल्यामुळे पटकन तयार होतात. तर ही पण आपली जी बाग आहे त्याच्यामध्ये जे काही आता काजू आहेत ते ऑलमोस्ट एक पाऊण महिना वगैरे आपल्याला काढावा लागेल. त्याच्यानंतर म्हणजे आपल्या बऱ्यापैकी उलगतील काजू. तर अशा पद्धतीने आपली ही बाग आहे आणि आतापर्यंत आपण बऱ्यापैकी, आणि ह्या वर्षी ना आम्ही जास्त म्हणजे गेल्या वर्षी पण आम्ही आपल्या ओल्या ज्या काजू होत्या त्या विकलेल्या होत्या, पण ह्या वर्षी आम्ही खूप मोठ्या प्रमाणात ओल्या काजू विकलेल्या आहेत. भले भाव थोडा पटकन घसरला आहे, ठीक आहे, पण काही हरकत नाही. पण ह्यावेळेस आम्ही जास्तीत जास्त ओल्या बिया विकलेल्या आहेत आणि आत्ता पण 10 एक किलो आम्ही काढून दिलेले आहेत. सो रोज 10 एक 15 एक असं एक आम्ही काढतच असतो. तर त्याच्यामुळे आपल्या ज्या ओल्या काजू आहेत त्या पण जातात, आपल्या सुक्या काजू आहेत त्या आता आपण जमवणार आहोत. हे बघा अशी बोंडं पडतात खाली आणि मग रात्री शालजीव आहे ना सगळं घेऊन जाते, म्हणजे खाते आणि शालजीव बरोबर मधोमध फोडते आणि खाते. तर मग जमवावी लागतात. तर आता आपण इकडच्या पट्ट्यात जाणार आहोत खाली. सो चला जाऊया.
सो आमच्याकडे कसं माहिती आहे, आम्ही ना बादल्या आणून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून ना बादली कशी हँडल करायला बरी पडते पिशवीपेक्षा. सो बादलीमध्ये आम्ही असं एक हातात बादली असते, एक हातात गरकू असते, त्याच्यामुळे काढायला आणि भरायला बरं पडतं. पिशवीने एवढं प्रॉपर जमत नाही, तेवढं बालडीने भरायला मिळतं. सो आपल्याकडे बालडीसुद्धा अवेलेबल आहेत, घमेलसुद्धा आहेत. सो बालडीने कसं हँडल असल्यामुळे आपण इझिली पकडू शकतो. तर चला जाऊया आपण. तर आपण आता जाणार आहोत. आणि आता कसं माहिती आहे, ऊन आहे पण एवढं नाही आहे, फार कमी आहे. त्याच्यामुळे आपण आता जे संध्याकाळचं जे काम असतं ते पटपट होतं, कारण की कसं जास्ती घाम नाही आहे किंवा ऊन नाही लागत, त्याच्यामुळे पटकन होतं काम. तर हे बघा, वाऱ्याने ना असे खाली पडतात बोंड. सो जाऊया आपण. सो आता हा सीझन झाल्यानंतर परत आंबे आहेत, आंब्यांचा सीझन आहे, कोकम आहेत. कोकम वगैरे झाल्यानंतर मग पावसाळा आहे, पावसाळ्यानंतर मग शेतीची कामं. सो असे जो पिरियड आहेत ना आपल्या कोकणामध्ये वेगवेगळ्या कामांचे, ते ना असे पाठोपाठच असतात. त्याच्यामुळे कामांना काय कुठे असं हे नसतं, कामं चालूच असतात, फक्त त्या त्या सीझन वाईज असतात. सो आता भाजावण तरी चालू आहे आपल्या कोकणामध्ये. सो काही दिवसानंतर पावसाचा सीझन म्हणजे मे जूनपर्यंत, जूनच्या ह्याच्यामध्ये आपल्याकडे नांगरणी वगैरे चालू होते, पेरणी जी असते ती चालू होते. आणि हे बघा आपला काजू बघा, अजून ओल्या काजू ना तशा आपल्याकडे खूप आहेत, कारण की काय झालं होतं ना, आपल्या जे ह्या काजू आहेत त्या मागून फोडून लागलेला, ह्या खालचा पट्टा आहे, ह्या खालच्या पट्ट्यातला काजू उशिरा लागलेला, जो वरचा पट्टा आहे तिकडे खूप लवकर लागला, त्याच्यामुळे तिकडे ऑलमोस्ट काजू कुठे कुठे आहेत म्हणजे बऱ्यापैकी काढलेले आहेत आपण. आणि ह्या बघा आता कुठे कुठे ज्या राहिलेल्या आहेत, म्हणजे जे पाटून फोडून आलेल्या आहेत त्या काजू आहेत झाडावरती. ओला काजू ह्या बघा किती आहेत. सो चला, सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. सो आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा आपण भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.